नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकाच आयत आकृतीमध्ये आज आपण छोटेसं मिनी पॉकेट बनवणार आहोत. तर बघा, आपण घेणार आहोत. तर बघा, हे शॉपिंग बॅगचं मी कापड घेतलेलं आहे. तर बघा, उभं आपल्याला सात घ्यायचं आहे आणि आडवं आपल्याला सहा इंच घ्यायचं आहे. तर बघा, सात बाय सहा इंचाचा आपल्याला चौकोनी कापड घ्यायचं आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्याला लावण्यासाठी आपल्याला एक अस्तर घ्यायचं आहे आणि एक मेन कापड घ्यायचं आहे. तर बघा, इथं मी हे गुलाबी कलरचं अस्तर घेतलेलं आहे, ते आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे. याच्यावरती हे जे आपण कापड घेतलेलं आहे शॉपिंग बॅगचं, तर त्याला हे चारी बाजूकून पॅक करून घ्यायचं आहे. आणि जे हे आहे हे आपलं मेन कापड आहे. तर बघा, या पद्धतीने चारी बाजूकून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि उरलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम काटोकाट. तर बघा, या पद्धतीने. तर बघा, कट करून घेतल्याच्यानंतर जे कापड आहे, तर बघा, हे गुलाबी आतून जाईन आपलंवालं आणि जे आत्ता घेतलेलं आहे ते आपल्याला वरतून घ्यायचं आहे. तर बघा, हे परत आपल्याला चारी बाजूकून परत पॅक करून घ्यायचं आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. थोडं जास्तीचंच घ्यायचं, नंतर आपल्याला हे कट करता येतं. तर बघा, हे चारी कोपऱ्याने कट करून घेतल्याच्या नंतर इथं घ्यायची आपल्याला रनर आणि चेन. तर बघा, ही स्टेशनरी दुकानामध्ये भेटते. तर बघा, आपल्याला ही उलटी ठेवून आपल्याला या पद्धतीने अशी टीप मारून घ्यायची आहे आणि कापड असा आतमध्ये दुमडून आपल्याला याच्यावरती दाब टीप द्यायची आहे. तर बघा, मी रनर काढून घेतलेला आहे, तुम्ही रनर पण लावून टीप मारू शकता. तर बघा, परत आपल्याला अशी लेवल घ्यायची आहे आणि परत आपल्याला अशी अर्धा इंच अशी टीप मारायची आहे किंवा अर्धा इंचाला थोडीशी कमी. तर बघा, या पद्धतीने. तर बघा, टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही ओपन करून घ्यायची आहे आणि याच्यावर पण आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. छोट्याशा चौकोनपाशी चौकोनपासून आपल्याला एकदम छोटेसं असं पॅक पाकिट तयार होतं. तर बघा, त्याच्यानंतर धागे वगैरे कट करायचं आणि याचा थोडासा आपल्याला रन रन चेनचा आपल्याला असा धागा काढायचा आहे. तो धागा असतो, तो धागा काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं हे रनर वळून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे घालून घ्यायचं आहे आणि मध्यभागी ठेवायचं आहे. म्हणजे ओपन आपल्याला हे ठेवायचं नाही, कारण ओपन ठेवलं तर टीप व्यवस्थित बसत नाही. त्याच्यामुळं आता आपल्याला हे परत रनरा घालून घ्यायचं आहे आणि मध्यभागी घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला एक छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि ते डबल फोल्ड करून आपल्याला याचावाला बंद तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, अशी टीप मारून घ्यायची आहे आणि आपल्याला छोटासा बंद तयार करायचा आहे. तर बघा, मी बंद तयार करून घेतलेला आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे असं जे आपण चेन लावलेली आहे त्याच्या खाली आपल्याला अर्धा ते पाऊण इंच खाली टीप मारून घ्यायची आहे, अशी घडी मारून टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित.
तर बघा या पद्धतीने अशी व्यवस्थित आपण हे बंद पॅक करून घेतल्याच्यानंतर आता आपल्याला हे कापड उलटं करून घ्यायचं आहे. तर बघा उलटं करून घेतल्याच्या नंतर एका साईडने आपल्याला असं एक इंच ठेवायचं आहे या पद्धतीने. जिथून आपण टीप मारली आहे तिथून आपल्याला वर एक इंच ठेवून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच अशी पक्क्या दोन टिपा मारून घ्यायच्या आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा याच्यावरती मी खूप सुंदर असे ब्लाऊज डिझाईन पण टाकलेली आहे, बाईक डिझाईन पण टाकलेली आहे आणि बोटनेक डिझाईन आणि बोटनेक कटिंग पण टाकलेली आहे, फोर टक्स पण, ती पण तुम्ही नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, एकदम समजून सांगितलेलं आहे, तुम्हाला नक्की कळेल आणि ते पण तुम्ही नक्की बघा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा दोन्ही कोण टिपा मारून घेतल्याच्या नंतर आता आपण हे ओपन सुईचं करून घेऊया. याचे कोपरे वगैरे व्यवस्थित आपल्याला पेनाने किंवा कशाच्या टोकाने व्यवस्थित याचे कोपरे काढून घ्यायचे आहे. तर बघा एकदम सुंदर असं आपल्याला छोटंसं पॉकेट तयार झालेलं आहे एका छोट्याशा चौकोनपासून. तर याच्यामध्ये तुम्ही आधार कार्ड ठेवू शकता किंवा चिल्लर पैसे पण ठेवू शकता. एकदम सुंदर असा आपलावाला पाऊच तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवू शकता घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर बघा एकदम सुंदर असा आपला पाऊच तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.